वाहन चालवताना मोबाईल वापरण्यावर बंदी आहे तरीही वाहन चालकांकडून त्याकडे सर्रासपणे कानाळ केला जात आहे यातूनच अपघाताचा धोका वाढत आहे या, या पार्श्वभूमीवर आता सोलापूर वाहतूक शाखा ऍक्टिव्ह मोडमध्ये आली आहे त्यांनी वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या नागरिकांवर कारवाईचा बडगा उचललाय सोलापूर वाहतूक शाखेच्या वतीनं वाहनधारकांना शिस्त लावण्यासाठी धडक मोहीम हाती घेतली आहे मोबाईलवर बोलत गाडी चालवणे आणि ट्रिपल सीट आढळल्यास कारवाई केली जात आहे सीसीटीव्ही कॅमेरा आणि वाहतूक शाखेच्या पोलिसांच्या मदतीने दुचाकी सुरू ठेवून मोबाईलवर बोलणारे अठ्ठावन्न जण आणि ट्रिपल सीट सत्तावीस जण अशा एकूण पंच्याऐंशी जणांवर ई चलनाचे गुन्हे नोंदवण्यात आले आहेत वाहतूक शाखेच्या उत्तर दक्षिण विभागाच्या वतीने शहरातील विविध भागात वाहतुकीच्या नियमांचे पालन न करणाऱ्या दुचाकी चार चाकी वाहनांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे ही कारवाई कायमस्वरूपी चालणार आहे त्यामुळे आतापर्यंत एक हजार अठ्ठ्याऐंशी कारवाया देखील करण्यात आल्या आहेत आदेशाने शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत या कारवाई दरम्यान जवळपास सव्वा लाखांचा दंड आकारण्यात आलाय शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी अपघातांचे प्रमाण कमी व्हावे यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आली आहे प्रशासन नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने हे पाऊल उचलत आहे सुधारित मोटार वाहन कायद्यानुसार मोबाईलवर बोलत दुचाकी चालवल्यास एक हजार रुपये चार चाकी वाहन चालकाला दोन हजार रुपये तर अन्य वाहन चालकाला चार हजार रुपये दंड आकारण्याचा नियम आहे